Vanchit Bahujan आघाडीचे लातूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आदरणीय राम गारकर साहेब यांच्या प्रचारार्थ दिनांक 7/4/2019 रविवारी दुपारी 4 वाजता आदरणीय बाळासाहेबांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेला अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील आणि सबंध लातूर जिल्ह्यातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावा असं मी नम्र आवाहन करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या लातूर जिल्ह्यात धनगर समाज फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या 8 ठिकाणी लोकसभेच्या उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या 4 पक्षापैकी एकाही पक्षानं महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला लोकसभेची उमेदवारी दिलेली नाही आणि म्हणून या जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांना मी नम्रपूर्वक विनंती करतो की येणारी लोकसभेची निवडणूक ही धनगर समाजाच्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळं या लातूर लोकसभेमध्ये धनगर समाजाने वंचित बहुजन आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपला सहभाग नोंदवावा. येणारी 7 तारखेची सभा मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करावी ही नम्र विनंती करतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट की नांदेड लोकसभा आणि उस्मानाबाद लोकसभा दोन्ही लोकसभेला धनगर समाजाचे उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत. नांदेड लोकसभेला यशपाल भिंगेसर उमेदवार आहेत आणि उस्मानाबाद लोकसभेला अर्जुन सलगर साहेब त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि आपली लातूर लोकसभा ही दोन्ही लोकसभेच्या मधली लोकसभा आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे धनगर समाज बांधवांना की नांदेडमध्ये आणि उस्मानाबादमध्ये इतर समाजाच्या लोकांनी दोन्ही धनगर समाजाच्या आपल्या उमेदवाराला जर मतदान करावं आणि ते दोन्ही उमेदवार जर निवडून यावं आपल्याला वाटत असेल तर इथल्या लातूर जिल्ह्यातल्या लातूर लोकसभा मतदारसंघातल्या धनगर समाजाने या ठिकाणी राम गारकर साहेब हे मातंग समाजाचे उमेदवार आहेत आणि मातंग समाजाच्या उमेदवारासाठी, आदरणीय बाळासाहेबांसाठी, बाळासाहेबांच्या राजकीय अस्तित्वासाठी इथला धनगर समाज बाहेर पडलेला आहे. हे उस्मानाबाद, लातूर आणि सबंध महाराष्ट्रातल्या सगळ्या उमेदवारांना, सगळ्या जातीच्या उमेदवारांना लक्षात आलं पाहिजे, कळालं पाहिजे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये असा या लातूर जिल्ह्यातनं मेसेज गेला पाहिजे की धनगर समाज आता वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे.